दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध गावांमध्ये संभाजी आरमारच्या शाखांचं मोठ्या उत्साहामध्ये उद्घाटन करण्यात आलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी स्टेशन, हिपळे, आहेरवाडी, तिल्हेहाळ आणि बोरुळ येथे संभाजी आरमारच्या शाखांचा उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. मागील 17 वर्षांपासून शिवराज्याची लोककल्याणकारी विचारधारा जनतेपर्यंत पोहोचवणारे संभाजी आरमार सातत्याने विस्तारत असून नव्याने शेकडो कार्यकर्ते या संघटनेत दाखल झाले आहेत. युवा शक्तीला सकारात्मक, निर्व्यसनी आणि जनहितकारक दिशेने मार्गदर्शन करणे हे आरमारचे ध्येय असल्याचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी सांगितले.
मात्र संभाजी आरमार 17 वर्षानंतर देखील काम करत आहे. नुसती काम करत नाही तर सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, सगळ्या भागामध्ये वाढत आहे. कारण संभाजी आरमार सत्तेसाठी नाही तर सत्यासाठी स्थापन झालेली संघटना आहे आणि या सत्याचा मार्ग छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला घालून दिलेला आहे. तुम्ही संभाजी आरमारमध्ये काम करत असताना माझ्या भागातील, या भागातील आज सगळ्याच पदाधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे, नवीन युवा कार्यकर्त्यांना आवर्जून सांगणं आहे की सरकार वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून युवा उद्योजकांना, छोटे मोठे व्यवसाय करणाऱ्यांना विविध महामंडळाच्या माध्यमातून त्या त्या जातीची वेगवेगळी महामंडळ सरकारने स्थापन केली आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, महात्मा बसवेश्वर महामंडळ आहे, वसंतराव नाईक महामंडळ आहे, ओबीसी महामंडळ आहे, महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ आहे. सगळ्या जाती धर्मासाठी सरकारनं महामंडळाची स्थापना केली आहे आणि त्या महामंडळाच्या माध्यमातून उद्योग व्यवसाय करणाऱ्यांना 15 लाखापर्यंतचं कर्ज व्याज परतावा दिला जातो. म्हणजे 15 लाखापर्यंतचं कर्ज तुम्हाला बिनव्याजी मिळणार आहे. नको त्या उद्योगात गुंतण्यापेक्षा उद्योगधंद्यामध्ये उतरा.
उद्घाटन कार्यक्रमांना कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, जिल्हा संघटक अमित कदम, शहर प्रमुख सागर ढगे, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर डोंबाळे आदींसह विविध गावांच्या शाखा प्रमुखांची उपस्थिती होती.